पाण्यासाठी नवीन नाशिक परिसरातील रायगड चौक परिसरातील नागरिक व महिलांचा रास्ता रोको. रायगड चौक भागात पाणीपुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी नागरिक व महिलांनी रायगड चौक या ठिकाणी रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून रायगड परिसरातील पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे अद्यापही समस्या कायम आहेत. तसेच अधिकारी व पाणी सोडणारे वॉलमन यांची अरेरावी भाषा यामुळे रायगड चौक येथील नागरिक शेकडो महिलांनी मोर्चा काढत रायगड चौक या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी काही काळासाठी येथील वाहतूक बंद करण्यात आली होती. नगरसेवक सुधाकर बडगुजर यांच्या मध्यस्थीने रास्ता रोको हा आंदोलन थांबविण्यात आले होते. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी जमा झाला होता. रायगड चौक परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिक राहतात. महापालिकेची नियमित घरपट्टी व पाणीपट्टी भरत आहेत. मनपाने या भागात पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा राजीव गांधी भवन येथे महिलांचा हंडा मोर्चा काढला जाईल, नागरिकांनी इशारा दिला. यावेळी योगेश गांगुर्डे, अमोल डावखर, चारुलता ब्रहाटे, मेघराज अहिरे, सुशील नाईक, निखिल भारते, नारायण जाधवसह अनेक जण उपस्थित होते. S9 TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.